हम्म.
काय करते तू?
घेतली आहे.
काय बनवतीये?
पराठा बनवती आहे.
कसा बनवती दाखव बरं. काय काय टाकणार आहे तू त्याच्यात?
मी.
हा, पीठ, अजून
पीठ. अजून पराठा.
पराठा.
हम्म.
हा, पाणी नाही का तुझ्या जवळ?
हम्म.
हम्म, काय टाकतीये?
पाणी.
ए, काय टाकती तू?
पाणी.
पाणी टाकती का? असं खालचं पण टाकावं लागतं का? तर पराठा तर खराब लागणार आहे ना. खालचं उचलून टाकतात का पराठामध्ये? तोंड दाखव तुझं. तुझं तोंड तर लय भारी केलंय बाई तू. हे भांडे कसे लावले बघा अपूर्वाने. किती चम्मच आहे अपूर्वाजवळ. गॅस आहे, एलिफंटचं तोंड गायब केलंय का रे? एक बाळाचा पाय इथं लावलाय. बाळा, तुझे बाळा कुठे आहेत?
हा.
बाळा कुठे आहेत तुझे?
तिथू वरती.
वरती आहे का?
हम्म.
काय करतोय वरती?
वरती भांडे भांडे खेळतोय.
वरती भांडे भांडे करतोय. तू त्याला खाऊ बनवते का?
हा.
अच्छा, लागला. गॅस चालू करून घे ना मग.
कल्ला चाल.
चालू केला का?
हम्म.
हां. काय झालं तुझ्या बाळाला?
लागून.
काय करतोय तुझा बाळा?
झोपलाय तो.
झोपलाय?
हम्म.
काय मागत आहे तो तुझ्याजवळ?
हम्म, पराठा.
पराठा मागत आहे.
हम्म.
भुका लागली त्याला.
हम्म.
हां. हो बाळा, का काय करतेय?
बुबू पिते.
बुबू पितोय का तो?
हा.
बुबू मागत होता का तुझ्याजवळ?
हम्म. नाही तो.
हा,
झोपलाय.
झोपलाय का?